नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, पावसाच्या उघडीपेनंतर राज्यामध्ये उन्हाचा चटका आणि उकाड्यामध्ये वाढ झाली आहे. तुरळक ठिकाणी श्रावण सरी सुकावून जात आहेत. तर आज म्हणजे चौदा तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. उर्वरित राज्यामध्ये ऊन सावळ्यांच्या खेळामध्ये पावसाची मुख्यतः उघडीप राहण्याचा अंदाज आज हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच ईशान्य राजस्थान आणि परिसरावर सात पॉईंट सहा किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे. त्यापासून बांगलादेशपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला गेला आहे. मान्सूनचा आज राजस्थानच्या गंगानगरपासून नरनुल, चुर्क, जमशेदपूर, दिघा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय झालेला आहे. याबरोबरच आज म्हणजे चौदा तारखेला राज्यामध्ये पावसाची उघडीप देणार असून मध्य महाराष्ट्रामधील धुळे, जळगाव, नगर तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये विजांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. उर्वरित राज्यामध्ये कोरड्या हवामानाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विशेष म्हणजे मागील आठवड्यापासून राज्यामधील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर ओसरला आहे. राज्यामध्ये पुढील पाच दिवस पाऊस उघडीप देण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने आज या ठिकाणी वर्तवला आहे. तर आज राज्यामधील काही भागामध्ये हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने जाहीर केली आहे. तर राज्यामध्ये उन्हाचा चटका देखील काहीसा वाढला आहे. राज्यामध्ये आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना या काही तुरळक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर उर्वरित राज्यामध्ये मात्र हवामान कोरडे राहील अशा प्रकारचा एक अत्यंत मोठा अंदाज देखील आज समोर येत आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील दोन दिवसांचा राज्यामधील संपूर्ण जिल्ह्यांचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला. आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.